राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 फेब्रुवारी 2026 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाईव्ह स्वरूपात बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की दररोज बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीचे बाजारभाव वाढलेले आहेत. तुरीला 9300 रुपयापर्यंतचा सर्वोच्च दर मिळालेला आहे. चला तर आपण सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देवणी येथे अवकालेले 14 क्विंटल जास्तीत दर 8911 रुपये क्विंटल, सर्व संदर 8755 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे शेवगाव येथे अवकालेले 87 क्विंटल जास्तीत दर 8300 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर येथे अवकालेले 278 क्विंटल जास्तीत दर 8400 रुपये क्विंटल, सर्व साधारण दर 8200 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा पुढे आहे चंद्रपूर बाजार समिती अवकालेले आहे 84 क्विंटल जास्तीत दर 9030 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पैठण येथे अवकालेले 38 क्विंटल जास्तीत दर 8174 रुपये क्विंटल, सर्व संदर 8111 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा नांदेड येथे अवकालेले 8 क्विंटल जास्तीत दर 8511 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू येथे अवकालेले 674 क्विंटल जास्तीत दर 8600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढील बाजार समिती दुधनी येथे जास्तीत दर 8760 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.